आहे. आज आपण बोलतोय आणि युनेस्कोच्या निमित्तानं हे आणखीन अधोरेखित झालेलं आहे, शिक्कामोर्तब त्याच्यावरती झालेलं आहे. तर हा आपला एकंदर सांस्कृतिक वारसा आणि आज आपल्याला हे मिळालेलं यश यांचा परस्पर संबंध याच्याकडे तुम्ही कशा दृष्टीने पाहता?
नाही, अगदी बरोबर आहे. म्हणजे हा आपला फार मोठा असा सांस्कृतिक वारसा छत्रपतींच्या गडकिल्ल्यांचा आपल्या राज्यामध्ये आहे. हे आपलं खरं तर आपण भाग्यवान आहोत की छत्रपती यांचं हे गडकिल्ले या राज्यामध्ये आहेत. या ठिकाणी मी माझ्याबद्दल सुद्धा वैयक्तिक थोडं सांगू इच्छितो की मी सुद्धा भाग्यवान आहे की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला दोन अडीच वर्ष याच्यामध्ये काम करता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. म्हणजे आणखी मला सांगण्यासारखं असं आहे की छत्रपतींचं बघा, छत्रपतींच्यासाठी काम करण्यासाठी ईश्वरानं मला संधी दिलेली आहे <laughs> की छत्रपतींची वाघनखं जी आहे ती इंग्लंडच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये होती, तिथून ती देखील आपण तीन वर्षाकरता महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांच्यासाठी दर्शनासाठी आपण आणलेली आहे.
बरोबर बरोबर.
आपण तीनशे पन्नासावं शिवराज्याभिषेक वर्ष जे आहे ते वर्षभर आपण साजरं केलं आणि आता हे गड किल्ले जे आहेत हे त्यातलं त्याला मानांकन मिळालेलं आहे. हे हा जो आपला वारसा जो आहे हा आपला अभिमानाचा वारसा, असा वारसा आपल्याला टिकवायचा आहे. ह्याच्यामध्ये सॉफ्ट पॉवर ही जी कन्सेप्ट जी आहे, म्हणजे आपलं हार्ड पॉवर, आपली मिलिटरी, आपली आर्थिक सत्ता या बाबी तर आहेतच, पण आपला गौरवशाली छत्रपतींचा इतिहास हा सर्वांना प्रेरणा देणारा असा आहे, हा असा हा इतिहास असा सगळा आहे.
हं. अगदी अगदी.
तर याच्यामुळं छत्रपतींचा हा इतिहास देशभरातून इतर राज्यातून लोकं येतील त्यांनाही हा कळेल, बाहेर देशा इतर देशातून जे पर्यटक येतील त्यांना देखील हा वारसा छत्रपतींचा जो आहे हा कळायला याच्यामध्ये मार्ग होईल आणि आपल्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल, छत्रपतींच्या इतिहासाबद्दल सर्व जगाला माहिती होईल आणि त्यातून आपण भारत ही एक शक्ती कशी आहे. म्हणजे मगाशी मी सांगितलं की भारतीय नौसेनेच्या झेंड्यावर देखील छत्रपतींची राजमुद्रा घेतलेली आहे. राजमुद्रा काय म्हणते आपली, संस्कृतमध्ये ती आहे, ती प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनवा शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. म्हणजे काय याचा अर्थ मराठीमध्ये काय की प्रतिपद चंद प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाला वंदनीय असणारी शहाजी राजेंचा पुत्र शिवाजी महाराज यांची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभते. म्हणजे यावेळी युनेस्कोसमोर मी एकवीस देशाचे अँबॅसेडर जे आहेत त्यांचे, म्हणजे एक अकरा जुलैला हे आमचं वर्ल्ड हेरिटेज कमिटीची बैठक होती, त्याच्यामध्ये हे मतदान होतं. दहा तारखेला सर्व या एकवीस देशांच्या रा या राजदूतांना आम्ही भेटलो होतो.
हं, हं.
त्यावेळी मी त्यांना हा अर्थ सांगितला आणि तिथं सांगितलं की छत्रपतींचं वैशिष्ट्य हे वेगळं आहे इतर राज्यापेक्षा, की यांची राजमुद्रा, यांचं राज्य, यांचं स्वराज्य हे वैयक्तिकसाठी नाही आहे, लोककल्याणासाठी आहे, for wellbeing of the people आहे.
हं.
हे छत्रपतींचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
तर हे जगाला कळायला आता महत्त्व या हे जे आपले किल्ले बारा किल्ले जे आता मानांकन मिळालेलं आहे त्याच्यामुळं जगाला कळेल, की स्वराज्य निर्माण करणारा हा शिवछत्रपती, लोककल्याणासाठी राज्य चालवणारा हा शिवछत्रपती, हा राजा हा जगाला वंदनीय आहे. ही सॉफ्ट पॉवर आपली या माध्यमातून निर्माण होईल आणि याच्यामध्ये आपल्या भारताच भारत देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं एक जागतिक स्तरावर याच्यामध्ये निश्चितपणे कौतुक व्हायला मदत होईल असं मला वाटतं.
अगदी छत्रपती शिवाजी महाराज उपभोगशून्य स्वामी कसे होते हे या माध्यमातून सुद्धा जगासमोर येणार आहे. लोकांना माहीत होतंच, पण शिक्कामोर्तब त्याच्यावरती झालेला आहे. ह्या संपूर्ण एकंदर